सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वर्धापन दिननिमित्त सायकल रॅली संपन्न. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वर्धापन दिन कार्यक्रमाची आजपासून सुरुवात झाली. आयुक्त शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली ही सायकल रॅली संपन्न झाली. स्वच्छ सर्वेक्षण आणि माझी वसुंधरा अभियानांतर्गत ही सायकल रॅली संपन्न झाली. 9 फेब्रुवारी रोजी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या वर्धापन दिननिमित्त साजरा होत आहे. या निमित्ताने आज सांगली महानगरपालिका अधिकारी, कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार तसेच सायकलपटू यांची सायकल रॅली संपन्न झाली. अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ आणि उपायुक्त विजय यादव यांच्या उपस्थितीत सायकल रॅलीची सुरुवात करण्यात आली. विश्रामबाग येथून सुरू झालेल्या या सायकल रॅलीची सांगता महापालिका मुख्यालयात करण्यात आली. या सायकल रॅलीमध्ये मोठ्या संख्येने अधिकारी, कर्मचारी, सायकलपटू यांनी सहभाग घेतला होता. या सायकल रॅलीत सहाय्यक आयुक्त आकाश डोईफोडे, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, अग्निशामक अधिकारी सुनील माळी, जलनिस्सारण अभियंता चिदानंद कोरणे, प्रशासकीय अधिकारी अशोक मानकापुरे, सिस्टीम मॅनेजर नकुल जकाते, उद्यान अधीक्षक गिरीश पाठक, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद, मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, संयुक्त आयुक्त अनिस मुल्ला, सचिन सागावकर, महापालिकेचे ब्रँड अँबॅसेडर दीपक चव्हाण यांच्यासहित विविध विभागांचे अधिकारी, कर्मचारी, पत्रकार, सायकलपटू उपस्थित होते. महापालिकेचे क्रीडा अधिकारी अमजद जेलर यांनी सायकल रॅलीचं आयोजन केले होते. मी Samyak Maharashtra न्यूजसाठी प्रमोद चिनके, सांगली. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.